हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? माहिती, गप्पा आणि मनोरंजन अशा Asmi या चॅनलच्या दुनियेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझ्या चॅनलमधून मी हा जसा निसर्गरम्य परिसर आत्ता दाखवतीये, तसंच आज एक अतिशय वेगळं ठिकाण तुम्हाला दाखवणार आहे. आजऱ्यातलं श्रीमंत गंगामाई वाचनालय. आजरा नैसर्गिक साधन संपत्तीसाठी जेवढं प्रसिद्ध आहे, तेवढंच आजरा हा कला, साहित्य या क्षेत्रात सुद्धा अतिशय प्रगत आहे. तर त्याचाच ठेवा जपणारं, पुस्तकांचा अनमोल ठेवा जपणारं आपण गंगामाई वाचन मंदिर आज बघणार आहोत. 135 वर्ष जुनी ही पूर्ण दगडी इमारत आहे. इचलकरंजीचे जहागीरदार त्यांनी ही इमारत ग्रंथालयासाठी भेट दिली होती. तर आता लवकरच या इमारतीचं नूतनीकरण होईल, त्यामुळे याचं स्वरूप सगळं बदलेल. त्यामुळे आता बघूयात आपण आमच्या वाचनालयाचं काम कसं चालतं, तिथली ग्रंथसंपदा कशी आहे, पाहूया. प्रशस्त असं वाचनालय आहे. आजऱ्याची एक वेगळी ओळख या वाचनालयामुळे नेहमीच निर्माण होते. इथला कर्मचारी वर्ग. काका, तुमचं नाव?
महादेव पाटील.
काय म्हणून काम करताय?
लिपिक.
लिपिक म्हणून. कधीपासून?
मी 2016 पासून.
2016 पासून. ओके. आणि प्रमुख कर्मचारी वर्गापैकी एक, आपली ओळख?
मी चंद्रकांत कोंडुस्कर, ग्रंथपाल.
कधीपासून काम करताय?
मी साधारण 2001 पासून आता 25 वर्ष झाली काम करतो.
25 वर्ष. आम्हाला जरा माहिती द्या की थोडक्यात ग्रंथालयाविषयी.
हो, देऊया की. आजऱ्याचं साहित्यिक आणि सांस्कृतिक केंद्र असलेलं हे सर्वात जुनं ग्रंथालय आहे. साधारण 1889 साली इचलकरंजी जहागिरीचे अधिपती श्रीमंत नारायणराव बाबासाहेब घोरपडे यांनी या ग्रंथालयाची स्थापना केली. आजऱ्यातील ज्या प्रमुख दोन गोष्टी आहेत वैभवशाली म्हणून, आजऱ्याचं व्हिक्टोरिया ज्युबिली पूल आणि गंगामाई वाचन मंदिर, ह्या दोन्हीही संस्था 1889 साली स्थापन झालेल्या आहेत. आज 136 वर्ष लायब्ररीला पूर्ण झालेली आहेत.
बापरे, 136 वर्ष.
आणि 136 वर्ष झालेली संस्था आहे.
छानच मेंटेन ठेवलाय तुम्ही लोकांनी सगळ्यांनी.
हो, <laughs> सर्व आजरेकरांच्या सहकार्याने ही संस्था अजूनही खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि यापुढेही चालू राहील.
1889 साली सोमवार पेठेत दोन गृहस्थांनी एक सार्वजनिक ग्रंथालय त्यावेळी चालू केलं होतं, पण आर्थिकदृष्ट्या ते चालवणारे शक्य नव्हतं त्यांना. ही गोष्ट त्यावेळी अधिपतींच्या लक्षात आली आणि त्यांनी त्याच ग्रंथालयाला नेटिव्ह जनरल liabrary आजरे या नावानं अधिकृतपणे इचलकरंजी जहागीरतर्फे त्यांनी ते सुरू केलं आणि साधारण देशाला स्वातंत्र्य मिळेपर्यंत ते जहागिरीतर्फे चालू गेलं आणि त्यानंतर संस्थान खालसा झाल्यानंतर ते रीतसर धर्मादाय ज्यावेळी नोंदणी झालं आणि मग श्रीमंत गंगामाई वाचन मंदिर या नावानं ट्रस्ट म्हणून ते अधिकृतपणे सुरू झालं. तत्पूर्वी 1933 साली इचलकरंजी जहागिरदारीच्या राणी सरकार जे आहे, गंगामाई राणी सरकार या ग्रंथालयाचं नाव ज्यांना आहे, ज्यांच्या नावे ग्रंथालय चालू आहे, त्या राणी सरकारने सुद्धा आपल्या खाजगी निधीतून 1933 साली 15,000 इतकी रक्कम ग्रंथालयाला आपल्या स्वनिधीतून दिली आणि त्यांनी केलेल्या मदतीची परतफेड म्हणून आजरेकरांनी श्रीमंत गंगामाई वाचन मंदिर आजरा असं या ग्रंथालयाला त्यावेळी नाव दिलं होतं. आज जवळपास 36,000 इतकी विविध विषयावरची पुस्तकं इथं उपलब्ध आहेत. दररोज 20 एक वृत्तपत्र इथे येतात. 100हून अधिक आमच्याकडे नियतकालिकं या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि इथला हा ग्रंथसंग्रहसुद्धा वैविध्यपूर्ण आहे. या सर्व ग्रंथांची विषयानुसार मांडणी केलेली आहे, जी सार्वजनिक ग्रंथालयात आवश्यक आहे. आपण बघू शकता ही मराठी नाटक, कविता आहे, कथा, कादंबऱ्या.
जरा मला कपाटं पण उघडून दाखवा. प्रमुख प्रमुख कुठली कुठली आहेत तुमच्याकडे तरी?
हो, दाखवे.
किती जुनी पुस्तकं आहेत?
हो, आमच्याकडं जवळपास 101 दुर्मिळ पुस्तकं आहे जी 1900 सालाच्या पूर्वीची आहेत. साधारण 1825 पासून आपल्याकडे इथं दुर्मिळ ग्रंथांचा पण आपल्याकडे संग्रह आहे, तो पण आपण पाहू शकाल. हा कवितेचा सेक्शन आहे.
श्रीकृष्ण चरितामृत.
हो, स्पर्धा परीक्षा विभाग आहे. विद्यार्थ्यांना लागणाऱ्या स्पर्धा परीक्षेची सर्व पुस्तकं आम्ही त्या ठिकाणी ठेवली आहे. MPSC, UPSC, राज्यसेवा, सरळ सेवेची, अगदी ग्रामसेवक तलाठीपासूनची सगळी पुस्तकं आपल्याकडे इथं उपलब्ध आहेत आणि ती विद्यार्थ्यांना इथं वाचायला मोफत दिली जातात. आपल्या अभ्यासिकेसुद्धा अगदी नाममात्र शुल्कामध्ये विद्यार्थ्यांना इथं अभ्यासिकेची आम्ही सोय केलेली आहे. ती सकाळी 8पासून रात्री 8पर्यंत उघडी असते आणि खेडेपाड्यातले सगळे विद्यार्थी इथं दिवसभर अभ्यासाला आलेले असतात. आमच्या अभ्यासिकेचा लाभ घेऊन आतापर्यंत जवळपास 30हून अधिक विद्यार्थी शासकीय सेवेत निवड झालेले आहेत. त्यात बरेच PSI झालेले आहेत, विक्री कर निरीक्षक झालेले आहेत, काही फार्मासिस्ट झालेले आहेत, सांख्यिकी अधिकारीमधून झालेले आहेत, काही जिल्हा परिषदेकडे लागलेले आहेत. अशा वेगवेगळ्या क्षेत्रात त्यांची निवड झालेली आहे.
सैन्य दलात कोणी आहे का नाही?
हो, सैन्य दलात एकाच वेळी आपल्या ग्रामीण भागातल्या 5 मुलींची सैन्य दलात निवड झालेली आहे.
कोकणाचं प्रवेशद्वार म्हणून ओळखलं जाणारं आजऱ्याची ही एक वेगळी ओळख खूप कमी लोकांना माहिती असेल. त्यातला महत्त्वाचा वाटा या ग्रंथालयाचा आहे, पर्यायाने या कर्मचारी वर्गाचा आहे, संचालकांचा आहे.
हा सगळा स्पर्धा परीक्षेचा सेक्शन आहे. अगदी मुलांना लागणारी CET, NEET, JEE ही सुद्धा सगळी पुस्तकं आम्ही या ठिकाणी उपलब्ध करून ठेवलेली आहेत.
तरी एकूण साधारणपणे किती पुस्तकं असतील तुमच्या लायब्ररीमध्ये आतापर्यंत?
आमच्याकडे आत्ता 36,000 पुस्तकं आहेत.
36,000.
हो, 36,000 पुस्तकं आहेत.
कुठल्या कुठल्या भाषेतली?
त्यात मराठी आहेत, इंग्रजी आहेत, हिंदी आहेत, कन्नड आहेत, गुजराती पण पुस्तकं आपल्याकडे आहेत थोडी.
मग ही पुस्तकं खरेदी करता का कोणी दान वगैरे देतात, डोनेट करताय?
हो, ही पुस्तकं आम्ही खरेदी करतोय मोस्टली आणि काही देणगीदारांनी आम्हाला पुस्तकं भेट पण दिलेली आहेत.
हां हां हां
अभिमानानं सांगण्यासारखं म्हणजे मुकुंदराव किर्लोस्करांनी आपल्या ग्रंथसंग्रहातली जवळपास 2000 पुस्तकं आम्हाला भेट म्हणून दिलेली आहेत. संपादक सदा डुंबरेंनी दिलेली आहेत पुस्तकं आपल्या ग्रंथसंग्रहातली भेट आपल्याला. अनंतराव करवीरकर त्यांनीसुद्धा आपल्या ग्रंथसंग्रहातली महत्त्वाची अशी ऐतिहासिक पुस्तकं आम्हाला भेट म्हणून दिलेली आहेत. गीता शेषू आणि मीना शेषू या दोघींनी पण आपल्या घरची बाल विभागाची साधारण 1000 पुस्तकं आम्हाला भेट दिलेली आहेत. असे बरेच जण दरवर्षी पुस्तकं आम्हाला भेट देत असतात.
हां.
ग्रंथालयाकडे आमच्याकडे जे साहित्य पुरस्कार योजना आहे त्याच्यातून पण दरवर्षी एक 100-200 पुस्तकं आम्हाला भेट मिळत असतात.
अच्छा, कुठले कुठले पुरस्कार ग्रंथालयातर्फे दिले जातात?
आम्ही आजऱ्याचे थोर साहित्यिक मृत्युंजयकार शिवाजी सावंत यांच्या नावानं मृत्युंजयकार शिवाजी सावंत कादंबरी पुरस्कार देतोय. दाजी टोपले जे आजऱ्याचे जुने नाट्यकर्मी होते त्यांच्या नावानं दाजी टोपले नाट्य लेखन पुरस्कार देतोय. कथासंग्रहासाठी पुरस्कार आपण देतोय. ललित गद्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं आपण पुरस्कार देतोय आणि कवितेसाठी मैत्रकाव्य पुरस्कार असे 5 पुरस्कार आपण साहित्यातले देतोय. याशिवाय दरवर्षी तालुक्यातील भूमिपुत्र साहित्यिकाला भूमिपुत्र साहित्यिक म्हणून पुरस्कार देतोय. जिल्ह्यातील चांगल्या 3 ग्रंथालयांना अ, ब, क वर्गाचे उत्कृष्ट ग्रंथालय पुरस्कार आपण देतोय आणि वाचनालयाच्या वर्षभरातील चांगल्या उत्कृष्ट वाचकांना पण आपण उत्कृष्ट वाचक पुरस्कार देतोय.
अरे वा,
एवढे सगळे पुरस्कार आपण लायब्ररीतर्फे देतोय.
अरे वा. तुम्ही बघू शकता, हा पूर्ण स्पर्धा परीक्षा विभाग आहे आणि इकडे मराठी कादंबरी विभाग.
हा सगळा मराठी कादंबरीचा विभाग आहे जो जास्त पॉप्युलर आहे.
हम्म, हम्म, हम्म.
<laughs> साधारण 7-8 हजार कादंबरी आहेत आपल्याकडे.
बर. मी प्रत्येक वेळेला इथे येते त्यावेळेला इथे एक वेगळ्या पद्धतीचं कात्रण इथं जोडलेलं असते.
हो हो,
आता हे कात्रण आहे 15 ऑगस्ट
आपल्या देशाच्या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशीचं हे कात्रण आहे.
भारताच्या पहिल्या स्वातंत्र्य दिना दिवशीचे वर्तमानपत्राचे मुखपृष्ठ आणि हे सगळे ग्रंथालयाला मिळालेले पुरस्कार आहेत. महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार आहे.
इथे बालविभाग आहे.
हो.
मराठी, इंग्रजी दोन्ही
हो, मराठी, हिंदी, इंग्रजी सगळी पुस्तकं आपल्याकडे बालविभागाची आहेत तिथं उपलब्ध.
सगळं आहे.
मुलं स्वतः येऊन आपण आपल्या आपण पुस्तक इथून काढून घेऊ शकता.
मग मुलांसाठी किती तुमच्याकडनं हे घेतलं जातं फी?
मुलांसाठी आमच्याकडे मॅडम आता इथं फी नाही आहे.
हां
फक्त एकदाच आम्ही 100 रुपये डिपॉझिट म्हणून घेतो पुस्तकाची, सिक्युरिटी डिपॉझिट.
हां हां.
त्यांना फी अजिबात आम्ही घेत नाही 16 वर्षापर्यंत.
आणि मला असं वाटतंय की हा अत्यंत उत्तम उपक्रम ग्रंथालयातर्फे राबवला जातो.
हो हो <laughs> हो, आणि त्याला चांगला प्रतिसाद पण आहे मुलांचा.
हा चरित्र विभाग दिसतोय.
हो, हा त्यांचा विभाग आहे.
अतिशय सुनियोजित पद्धतीनं लावलेली पुस्तकं तुम्ही बघू शकताय.
होय
शिवाजी महाराजांचं चरित्र, दीप दीप लाविला, गांधी, लोकराज्ञी, सगळा चरित्र विभाग.
होय होय. आणि सगळ्या पुस्तकांचं विषयवार वर्गीकरण करून ते कॉम्प्युटरला नोंद घेऊन सगळ्या पुस्तकांचं बारकोडिंग केलेलं आहे.
हा,
त्यामुळे तुम्हाला हवं असलेलं पुस्तक अगदी एका मिनिटात आहे नाही, कुणाकडे गेलंय, कुठल्या कपाटात आहे, कुठल्या कप्प्यात आहे, लगेच समजू शकते.
सगळ्या पुस्तकांचं बारकोडिंग आहे.
हो, सगळ्या पुस्तकांचं. आणि हे 2009 सालापासून आपण केलेलं आहे.
अरे वा, बघू शकताय विपुल अशी ग्रंथसंपदा आहे.
हो.
कादंबरी, दिवाळी अंक पण आहेत, निबंध आहेत, अर्थशास्त्र आहे, राज्यशास्त्र. आणि ही तर खूप जुना पुस्तकं दिसत आहेत.
हे हो हो, ही मराठी कथा विभाग आहे इकडं. आणि ही आमच्याकडची जुनं फर्निचर आहे जे पूर्ण सागवानमध्ये आहे.
होय ना?
हो हो.
जुनं म्हणजे किती जुनं असेल?
हे 1950-60 पासूनच आहे आपल्याकडे फर्निचर.
अरे वा. आणि मला असं वाटतं हे पुस्तकांचं आतली हे पण वेगळे असणार आहे, छपाईचं पद्धत वेगळी आहे का?
हो हो.
जरा दाखवा मला एखादं पुस्तक उघडून दाखवा बघू आणखी.
हा आपला धार्मिक सेक्शन आहे. याच्यात सर्व धर्माची, सर्व पंथाची सर्व प्रमुख पुस्तकं आपल्याकडे उपलब्ध आहेत. हे महाभारताची कॉपी आहे, भगवद्गीता आहे, ज्ञानेश्वरी आहे. हा ख्रिश्चन धर्मीयांचा पवित्र ग्रंथ बायबलची प्रत आहे आपल्याकडं. हा शीख धर्मीयांचा गुरुग्रंथ साहेबाचे आपल्याकडे खंड आहे.
हे अरविंदांचं योग समन्वय खूप महत्त्वाचं पुस्तक, ते आपल्याकडे उपलब्ध आहे. हे एकनाथी भागवत आहे, जे मूळ आहे गीता प्रेसचं, ते पण आपल्याकडे उपलब्ध आहे. अशी धार्मिक खूप चांगली चांगली पुस्तकं आपल्याकडे उपलब्ध आहेत.
हां, आणि कुठले दाखवा महत्वाचे महत्वाचे.
त्याची पुस्तकं आहेत. इतिहासाची खूप जुनी पुस्तकं आपल्याकडे या ठिकाणी उपलब्ध आहेत. इतिहासाचा अभ्यास करणारे अगदी बाहेरची अभ्यासकसुद्धा आपल्याकडे ते येऊन अभ्यासाला ही पुस्तके वापरलेली आहेत त्यांनी.
इंग्रजी विभागामध्ये काय विशेष
इंग्रजीमध्ये पण खूप चांगलं लिटरेचर आपल्याकडे उपलब्ध आहे. शेक्सपियरची सर्व संपदा आपल्याकडे इथे उपलब्ध आहे.
आहे?
हो.
इथेच?
हो, आहे पुढे पण इकडं. जुनं इंग्रजी वाङ्मय सगळं आहे. साहित्य समीक्षेवरची मराठी साहित्याची चांगली समीक्षेची पुस्तकं आपल्याकडे उपलब्ध आहेत. इथं साहित्याचा अभ्यास करणारी बरीच मंडळी ह्या पुस्तकांचा लाभ घेते. अशी इंग्रजी वाङ्मयाची पुस्तकं आहेत आपल्याकडं. विल्यम शेक्सपियरांचं संपूर्ण संच मराठी इंग्रजी दोन्हीमध्ये पण उपलब्ध आहे.
हे काय ज्युलियस सीझर होतं काय?
हो, जुलियस सीझर होतं. हे गॉन विथ the wind असं आहे.
गॉन विथ विंड, मार्गारेट मिचेल.
हो. मार्गारेट मिचेलचं आहे. शेरलॉक होम्सच्या संपूर्ण कथा आपल्याकडे आहेत मराठी इंग्रजी दोन्हीमध्ये. खलील जिब्रानचं आहे संपूर्ण.
काल्पनिक गुप्तहेर जो जग गाजवला, शेरलॉक होम्स.
हो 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 हो. ऑस्कर वाईल्डच्या संपूर्ण कथा आपल्याकडे उपलब्ध आहेत इथं. लिओ टॉलस्टॉयचं वॉर अँड पीस खूप गाजलेलं पुस्तक ते आपल्याकडं आहे.
हो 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 हो. ओके.
तसंच आता सध्या चर्चेत असलेले चेतन भगतचं आपल्याकडे संपूर्ण सेट आहे.
हम्म,
पावलो कोयलोची सगळी पुस्तकं आपल्याकडे उपलब्ध आहेत.
हम्म, हम्म,
सुधामूर्तींचं संपूर्ण वाङ्मय आपल्याकडे मराठी इंग्रजी दोन्ही भाषेमध्ये उपलब्ध आहे.
हम्म, हम्म.
कोल्हापूर जिल्ह्यात पूर्वी कोल्हापूर सर्वोदय योजना नावाची योजना सुरू होती आणि ती त्यांचं स्वतंत्र असं ग्रंथालय होतं आणि ती योजना बंद पडल्यानंतर कोल्हापूर सर्वोदय योजनेची सगळी पुस्तकं त्यावेळी त्यांनी ग्रंथालयाला दिली. ती संपूर्ण पुस्तकं आपण इथं स्वतंत्रपणे ठेवलेली आहेत.
किती असावीत ही पुस्तकं?
ती त्यावेळी साधारण 3-1 हजार पुस्तकं आहेत, त्याची स्वतंत्र नोंद आहे आपल्याकडे. कायदे आपल्याकडे आहेत, त्याप्रमाणे नवीन कायद्यांची पण पुस्तकं आपल्याकडे आहेत इथं. आणि हा आपला सर्वात दुर्मिळ ऐतिहासिक ठेवा आहे, जो दुर्मिळ ग्रंथांचं सेक्शन आहे. साधारण 1842 पासूनची पुस्तकं आपल्याकडे इथं उपलब्ध आहेत.
दाखवा मला उदाहरण.
हो. हो, यथार्थ दीपिका.
यथार्थ दीपिका.
हे सन 1867 साली प्रकाशित झालेलं पुस्तक आहे पहिल्या आवृत्तीचं. आणि ही जुनी छपाई आपली जी ठोकळ्यावर छापली जायची ती आहे. हे मुकुंदानंद भान.
हे पण ठोकळ्यावरचीच आहे का?
हो, ठोकळ्यावरचीच आहे. सगळी जुनी ठोकळ्यावरचीच पुस्तकं छापलेली आहे ती जुनी.
खूप जुन्या पोथ्या आहेत, जे खराब होऊ नये म्हणून प्लास्टिक कव्हर करून ठेवलेलं आहे त्याला.
हो, जुन्या पोथ्या आहेत. होय. ही महाभारताची पोथी आहे आपल्याकडं. हे सगळे खंड आपल्याकडे आहे.
हो हो हो
ते कर्णपर्व आणि द्रोणपर्व याच्यात आहे.
हो हो हो.
हा भक्तिविजय ग्रंथ आहे आणि हा श्रीमद भागवत महात्म्य आहे.
वाव.
ग्रंथालयाची जुनी स्मरणिका आहे, ज्यावेळी आपण ग्रंथालयाला मृत्युंजयकार शिवाय सावंत सभागृह असं नामकरण केलं होतं 2003 साली.
2003ची.
हो.
उत्तरकांड.
हो, हे रामायणाचे पोथी आहे.
हे मार्कंडेय पुराण आहे. पुराणाच्या पोथ्या आहेत जुन्या.
हम्म. हे कुठून मिळाले तुम्हाला ग्रंथ सगळे एवढे?
हे पूर्वीपासूनच आहेत लायब्ररीकडे.
अगदी.
होय.
मला वाटते ते जहागीरदारांनी जे तुम्हाला गेले तेव्हापासूनचे असणार आहेत.
होय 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 होय. सप्तशती विधी नावाचा ग्रंथ आहे.
किती जुना आहे.
हो.
हम्म.
हे श्रीमंत गंगामाई असं ज्यावेळी ग्रंथालयाचं नामकरण झालं त्यावेळी समस्त आजरेकरांच्या वतीनं गंगामाई राणी सरकारांना हे मानपत्र देण्यात आलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
1933 साली तो कार्यक्रम 34 साली झाला होता आजऱ्यात, 6 जानेवारी 1934ला.
हम्म.
शिवाजीराव सावंतांची काही दुर्मिळ हस्तलिखित पत्र आहे जी त्यांनी लायब्ररीला पाठवली होती.
हस्तलिखित आहेत शिवाजी सावंत सरपंच.
हो हो. मृत्युंजयकारांनी लायब्ररीला पाठवलेली ही पत्र आहेत वेळोवेळी.
हम्म.
आणि ही 1889 साली ग्रंथालयाची जी मोडी लिपीतली मूळ घटना होती ती घटना आहे. ती खराब होऊ नये म्हणून आम्ही आता लॅमिनेशन करून घेतले.
आता कुणाला येतंय काय मोडी लिपी वाचायला?
आता इथं नाही नाही कोण.
<laughs> बहुतेक नसावं.
त्यावेळी ते आम्ही राजू मोरेंच्याकडनं त्याचं मराठीकरण करून घेतलं आणि चव्हाण सरांनी त्याचं इंग्रजीकरण केलं. असे तिन्ही भाषेत आम्ही तयार करून ठेवलेली आहे, कॉम्प्युटरला आहे ती.
हम्म. हे काय आहे? कसले पेपर?
मृत्युंजयकार शिवाजीराव सावंत यांचं 18 सप्टेंबर 2002 साली निधन झालं होतं. त्यानंतर त्यांच्या आलेल्या सगळ्या पेपरच्या बातम्या आम्ही सगळे पेपर इथं ठेवलेले आहेत लायब्ररीत.
असे सगळ्या पेपरची त्या दिवशीची हेडलाईन होती शिवाजीराव सावंतांच्या निधनाची. ते सगळे दुर्मिळ पेपर आम्ही त्यावेळेचे जतन करून ठेवलेले आहेत. लोकसत्ताना पण फ्रंटलाईन केली होती. ग्रंथालयाच्या 135 वर्षाच्या या वाटचालीत अनेक साहित्यिक, मान्यवर, विचारवंत यांनी ग्रंथालयाला सदिच्छा भेट देऊन शुभेच्छा व्यक्त केलेल्या आहेत. तर प्रामुख्याने ज्येष्ठ साहित्यिक आणि विचारवंत यदुनाथ थत्ते, स्वामीकार रणजितराव देसाई विविध साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून आले होते आपल्याकडं. मृत्युंजयकार शिवाजी सावंत हे आजऱ्याचेच, पण दरवेळी ज्यावेळी आजरा येतील त्यावेळी ते हमखास ग्रंथालयाला भेट देत होते. त्यानंतर देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार, समाजसेवक अण्णासाहेब हजारे, अनिसचे संस्थापक नरेंद्र दाभोळकर, गोविंदराव पानसरे, सामाजिक कार्यकर्त्या सिंधुताई सपकाळ, ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव, ज्येष्ठ विचारवंत प्राचार्य PV Patil sir, साहित्यिक विष्णू सूर्या वाघ, दासू वैद्य, गोविंद गोडबोले, महावीर जोंधळे, श्रीकृष्ण बेडेकर, माहिती आयुक्त विजय कोवळेकर, ज्येष्ठ पत्रकार आनंद दीक्षित, झोंबीकार आनंद यादव, पानिपतकार विश्वास पाटील, माजी केंद्रीय सचिव राम प्रधान या साहित्यिकांनी, मान्यवरांनी ग्रंथालयाला भेट दिलेली आहे. 1952 साली ज्यावेळी श्रीमंत गंगामाई वाचन मंदिर आजरा या नावानं ट्रस्टची नोंदणी झाली, त्यावेळी श्रीपाद विठ्ठल आपटे अध्यक्ष होते, नानाबाबाई देसाई उपाध्यक्ष, शंकर लक्ष्मण परुळेकर आणि अनंतकृष्ण टोपले असे दोन कार्यवाह. असं 1952पासून कार्यकारी मंडळावर वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांनी काम केलेलं आहे. नानाबाबाई देसाई, श्रीपाद सगुण कारेकर, हनुमंतराव रणदिवे, DS Narvekar, दादा नार्वेकर आपण ज्यांना म्हणून ओळखत होतो, बसापांना हुक्केरी, GV Walawalkar, Kashinath Charati, Rambhau Walawalkar, Nesrikar sir गेले. अब्दुल काशिम नेसरीकर यांनी सुद्धा सेक्रेटरी म्हणून बरीच वर्ष खूप चांगलं काम केलेलं आहे. त्यानंतर वसंतराव गायकवाड, रामभाऊ वालावलकर, पांडुरंग बिडकर गुरुजी.
आता सध्या कोण आहे प्रमुख ग्रंथालयाचं?
आता सध्याला डॉक्टर अशोक पाचुलकर जे आजरा महाविद्यालयातले हिंदी विभाग प्रमुख आहेत ते अध्यक्ष आहेत. गीताताई पोद्दार सामाजिक कार्यकर्ते आहेत, ते उपाध्यक्ष आहेत. सदाशिवराव मोरे हे कार्यवाह आहेत आणि विनायक कामगी हे पण सहकार्य म्हणून काम करतात.
ह्याच्यापूर्वी डॉक्टर अंजनी देशपांडे, संभाजीराव इंजल, डॉक्टर सुधीर मुंज यांनी पण इथं अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. सुभाष शिगोते यांनी पण बरीच वर्ष सेक्रेटरी म्हणून खूप चांगलं काम केलं आहे.
संपूर्ण दगडी बांधकाम आहे वाचनालयाचं. खूप जुनी इमारत आहे. आजऱ्याची शान आहे गंगामाई वाचनालय. हा निखिल कळेकर इथं लायब्ररीमध्ये काम करतो. तुझ्याविषयी सगळी माहिती सांग.
मी निखिल कळेकर इथं सहाय्यक ग्रंथपाल पदावर 2016पासून कार्यरत आहे. तसेच माझे शिक्षण हे LTC हा लायब्ररीचा छोटासा एक कोर्स असतो, तो मी कोर्स केलेला आहे. माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे. मी इथं 2016पासून काम करतो. तसंच पहिल्यापासून मला सार्वजनिक कामात काम करण्याची आवड असल्यामुळे मी इथं सार्वजनिक कामामध्ये रुजू झालेलो आहे काम करण्यासाठी. ही आमची एक लायब्ररी आहे, फार जुनी लायब्ररी आहे. हा आमचा सांस्कृतिक सभागृह आहे. इथं आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम राबवतो. महिलांसाठी असो, लहान मुलांसाठी असो, वृद्धांसाठी असो किंवा तरुण वर्गासाठी असो, वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही व्याख्यानं वगैरे इथं घेतो. वेगवेगळ्या प्रकारचे मार्गदर्शन वगैरे केले जाते. त्यानंतर इथं मुलांसाठी स्पर्धा वगैरे भरवल्या जातात, महिलांसाठी स्पर्धा भरवल्या जातात. गायन स्पर्धा असो, भाषण स्पर्धा असो, इथं विविध प्रकारचे असे सभागृह आमचे आहे मोठे, असे भरवले जातात कार्यक्रम.
जागतिक पातळीवर काम केलेल्याला, शिक्षण क्षेत्रात काम केलेले शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर JP Naik, Bahirewadi, आजऱ्यापासून जवळच एक गाव आहे बहिरेवाडी, तिथले हे सुपुत्र, त्यांचा हा फोटो आणि ही संपूर्ण माहिती. अशा पद्धतीनं मला वाटतंय माझ्या माहितीनुसार इथं LED screen आणि प्रोजेक्टर सुद्धा आहे ना?
प्रोजेक्टरसुद्धा उपलब्ध आहे. ज्या कार्यक्रमाला प्रोजेक्टर किंवा स्क्रीन लागेल ते आम्ही बिना मोबदला, कोणत्याही प्रकारचा मोबदला न घेता त्या कार्यक्रमाला आम्ही उपलब्ध करून देतो. आम्ही स्वतः वगैरे ॲडजस्टमेंट करून त्यांना सेटअप करून देतो.
इकडं काय आहे? इकडं काय आहे?
ही मुलांसाठी अभ्यासिका आहे.
चल, त्यांना डिस्टर्ब नको व्हायला. असा हा आमचा निसर्गरम्य आजरा आहे. तर आजचा हा नजारा आणि आमचं गंगामाई वाचनालय जर तुम्हाला आवडलं असेल, माझ्या चॅनलचे जे सगळे विषय जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मानवनिर्मित खूप कमी गोष्टी अशा असतात की ज्या कुठल्याही बंधनात अडकत नाही, ना स्थळ काळ, ना जात पात, ना देश धर्म.
कुठल्याही बंधनात न अडकणाऱ्या आणि कायम द्यायच्याच भूमिकेत असणाऱ्या, पुस्तकांचा ठेवा जतन करणाऱ्या या गंगामाई वाचनालयाच्या वाटचालीला मी सर्वांतर्फे शुभेच्छा व्यक्त करते. आणि नक्कीच आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर परत एकदा लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.